Good morning guys, happy Sunday. दोन तीन दिवस झालं व्लॉग शूट करता आला नाही, कारण घरात कलरिंगचं काम सुरू आहे आणि चारही रूममध्ये असं मेस आहे, त्यामुळे व्लॉग शूट नाही केला. आणि आज संडे होता, सगळं रिलॅक्स सुरू होतं, ते कामवाले लोक पण आले नव्हते. सो म्हणलं आज संडे व्लॉग शूट करायला स्टार्ट करावा आणि इव्हिनिंगला एक फॅमिली फंक्शन पण अटेंड करायचं आहे. सो त्याच्या आधी विकेंडची सगळी कामं संपवायची आहेत. सो आजचं रुटीन कसं असणार आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हा विस्कटलेला किचन बघून मला खूप इरिटेट होत असतं, पण सध्या ऑप्शन नाही. त्यामुळे स्वयंपाक बनवता येईल एवढी जागा स्वच्छ करून नाश्त्यासाठी थालीपीठ बनवून घेतले. आणि या वातावरणामुळे ना केस लवकर ड्राय पण होत नाहीत, त्यामुळे ड्रायरचा यूज करून केस ड्राय करून घेतले आणि नंतर छान फ्रूट एन्जॉय केलं. ॲक्च्युली या पसाऱ्यामुळे मला आज साडी नेसायची अजिबातच इच्छा नव्हती, पण आईच्या पडणाऱ्या शिव्या मला आधीच इमॅजिन झाल्या, त्यामुळे फायनली साडीच नेसली.
सो गाईज, आता आमचं झोप जेवण सगळं उरकलं आहे आणि मला संध्याकाळच्या फंक्शनसाठी तयार व्हायचं आहे. सो मी आता मेकअपला सुरुवात करते. Guys, don't जज मी because मला मेकअपचा तेवढा सेन्स अजिबातच नाही आहे. इवन खराब दिसण्यापेक्षा जरा बरा दिसण्या इतपतच मी माझा मेकअप करू शकते. So let's start. Actually ना मला हे मिडनाईटचं ब्लॅक काजळ खूप आवडतं, पण जेव्हा मी फंक्शनला जाते तेव्हा मी व्हाईट काजळ यूज करणं प्रेफर करते, because माझे आईज थोडे छोटे आहेत. This is my favourite part. Guys, जसं मी तुम्हाला बोललेले, मला मेकअपचा अजिबातच सेन्स नाही आहे. मी ही घाण केलेली आहे. सो आता हे ड्राय होईपर्यंत मी लिप्स करून घेते. हे पहा, हे शुगरचं पॅलेट आहे जे मी छान घाण करून ठेवते याच्यामध्ये.
सिम्पल, इझी टू हँडल अशी साडी वेअर करून मी रेडी झाले फंक्शनसाठी.
अचर बचर खाल्ल्यानंतर सगळ्यांना भेटून घरी यायला निघाले. आता आपल्या माहेरच्या लोकांना भेटलोय आणि आपण मोकळ्या हाताने घरी येऊ असं शक्यच नाही, त्यामुळे सगळ्यांनी मला काही ना काही खाऊ आणला होता. आज जरा मसालेदार आणि ऑइली फूड खाल्ल्यामुळे इन्सुलिनचा दोन एम एल डोस जरा जास्तच घेतला आणि दिवसाचा शेवट केला. गाईज, खूप लोक माझे व्हिडिओ बघतायत पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीयेत. तुम्हाला खरंच माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या मेकअप प्रोडक्टची लिंक हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा.